यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाविकास आघाडीला एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेस पक्ष पुढाकार घेणार आहे. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतील. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला आणि त्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप देखील झाले. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी Mahavikas Aaghadi एकत्र राहणार का हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. महाविकास आघाडीची एकजूट कायम ठेवण्यासाठी काँग्रेस पक्षानं पुढाकार घेतलाय. येत्या काही आठवड्यात काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar यांची भेट घेणार असल्याची देखील एक प्राथमिक माहिती समोर आली आहे. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आहेत, आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. जुई, काय घडतंय मविआच्या गोटात?
अगदीच आपण पाहतोय वर्षा की Mahavikas Aaghadi एकजूट राहणार की नाही हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण का विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी परस्पर आरोप प्रत्यारोप केले होते, एकमेकांवर एकमेकांवर खापर फोडलं होतं त्यांच्या पराभवासाठी. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं काय होणार हा एक मोठा प्रश्न सर्वांच्या समोर उपस्थित झाला होता. जी माहिती आपल्याला मिळते सूत्रांनुसार, त्या माहितीनुसार काँग्रेस पक्ष पुढाकार घेणार आहे Mahavikas Aaghadi एकत्र राहण्यासाठी. त्यासाठी काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यामध्ये बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, नाना पटोले, विजय वडेट्टीवार या सर्व वरिष्ठ नेत्यांचा समावेश असणारा एका शिष्टमंडळामध्ये, आणि हे शिष्टमंडळ महाविकास आघाडीचे जे वरिष्ठ नेते आहेत म्हणजे Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. भेट घेऊन कसं Mahavikas Aaghadi एकत्र राहिली पाहिजे आणि गरजेचं आहे हे पटवून देणार आहेत. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी देखील Mahavikas Aaghadi म्हणून एकजूट लढलं पाहिजे अशी जी भावना आहे काँग्रेसची ती ते त्यांच्या समोर ठेवणार आहेत. त्यामुळे येत्या 1 ते 2 आठवड्यामध्ये ही भेट होणार असल्याची देखील माहिती मिळते.
आणि या भेटीगाठीनंतर पुढे महाविकास आघाडीचं कसं चित्र असेल ते बघावं लागेल.
वर्षा.
जुई, धन्यवाद दिलेल्या आपण सविस्तर माहितीसाठी.